Tasty Food By Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि इथे मैत्रिणींनो मी घेतले जवळपास 3 किलो आवळे आहेत हे आणि हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी आणि याचे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे. आवळ्याचं लोणचं आहे, पण तुमचा आजचा पदार्थ हा आवळ्याचं लोणचं असणार आहे. मी याची कँडीसुद्धा बनवणार आहे, आवळा सुपारीसुद्धा बनवणार आहे, आवळ्याचं सरबतसुद्धा आणि आवळ्याचं लोणचंसुद्धा. तर आजचं जे आपलं लोणचं आहे ते छान आंबट तिखट गोड असं रसरशीत असं लोणचं असणार आहे आवळ्याचं. तुम्ही तिखट लोणचं आवळ्याचं भरपूर वेळा खाल्लं असेल, पण गोड लोणचं प्रथमच आपण इथे दाखवत आहोत आणि अतिशय छान लागतं. 2 ते 3 वर्ष आरामात टिकतं. आणि हे लोणचं कसं बनवायचं संपूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा, ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने करत जायचं आणि टिकणारं हे कसं लोणचं असणार आहे हे सुद्धा सांगते. आणि खूप छान असं हे लोणचं बनतं आणि आवळ्याचं लोणचं आहे त्यामुळे अगदी एखाद्या वर्षाने याला थोडासा काळपट रंग येतो, पण मात्र खाण्यात किंवा चवीत यात कुठलाही बदल होत नाही आणि छान असं हे लोणचं राहतं. चवीलाही तितकंच चांगलं आणि आवळा म्हणजे अमृतफळ आहे, तर आरोग्यासाठी सुद्धा हे उत्तम लोणचं बनतं. तर आपण आता हे लोणचं बनवणार आहोत. तर आवळे आपण स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यातले अर्धा किलो आवळे मी बाजूला काढले आहेत आणि हे आवळे जे आहेत ते आपण टर्किश टॉवेलवर सुकत ठेवले होते आणि आता आपण ते वाफवण्यासाठी घेत आहोत. आणि याआधी मी ते पुसूनसुद्धा घेतले, म्हणजे बाहेरच्या पाण्याचा यात कुठलाही अंश नाही राहिलेला आहे. स्वच्छ धुतले, त्यानंतर आपण पुसले, टर्किश टॉवेलवर सुकतसुद्धा ठेवले होते आणि आता आपल्या पाण्याला आलेली आहे उकळ आणि पाणी आपलं छान उकळलेलं आहे आणि आता आपण त्यावर ठेवलेली आहे ही चाळणी आणि आता हे आवळे आपण वाफवून घेणार आहोत. किती वेळ वाफवायचे आहेत? तर 5 ते 7 मिनिटं वाफवायचे आहे. खूप जास्त गाठा होईल असे हे आवळे आपल्याला करायचे नाही आहे, पाण्यात सुद्धा टाकायचे नाही आहेत, अगदी वाफेवरच होऊ द्यायचे आहेत. आणि हे वाफेवर आवळे झाले आहेत, अगदी छान गरम गरम आहेत, त्यामुळे थोडं मी थांबणार आहे आणि त्यानंतर आपण समोरच्या प्रोसेस करणार आहोत. तर सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या सगळ्या तुम्ही बघा कशा कशा पद्धतीने मी करत जाते आणि त्या पद्धतीने तुम्ही जर लोणचं कराल तर तुमचं लोणचं जे आहे ते अगदी टेस्टी होईल आणि टिकणारंसुद्धा होईल, यात काहीही शंका नाही. मी अगदी 7 ते 8 वर्षापासून अशा पद्धतीने लोणचं करते आणि खूप छान हे टेस्टी असं लोणचं बनतं. तर आता इथे आपले आवळे सुकलेले आहेत आणि मी हे आवळे जे आहेत ते फोडते. आता फोडताना तुमच्या लक्षात येईल की खूप जास्त गाठा या आवळ्याचा झालेला नाही आहे, अगदीच थोडंसं वाफवून आपल्या छान फोळी वेगवेगळ्या सुटसुटीत अशा फोळी होत आहेत आणि अगदी सहज होत आहेत. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे आवळे वाफवायचे आहेत. आणि इथे आता मी सावलीमध्ये हे सुकवते आहे, घरात सुकवते आहे, त्यामुळे 2 ते 3 तास सुकवणार आहे. तुम्ही उन्हात सुद्धा याला सुकवू शकता. उन्हात सुकवले तर थोडा कमी वेळ सुकवले तरी चालतील, उन्हात सुकवले तरी चालतील, घरात सुकवले तरी चालतील. फक्त आपल्याला कापड हा जो आहे तो सुती घ्यायचा आहे. आता इथे मी पाव वाटी जी आहे ती मोहरीची डाळ घेतली आहे. हे सगळं प्रमाण जे आहे ते आपण अर्धा किलोसाठी घेतोय, तर त्याच्यामुळे आता इथे पाव वाटी मी मोहरी डाळ घेतली आहे आणि मोहरी डाळ आपण छान भाजून घेतोय. आता हे भाजणं यासाठी आवश्यक आहे की यातला जो ओलावा असतो कुठल्याही पदार्थाला जो स्वतःचा बाहेरचं मॉइश्चर ते पकडून घेतं, ते मॉइश्चर निघून जावं, कारण लोणचं आपल्याला टिकवायचं आहे भरपूर, तर ते मॉइश्चर निघून जावं यासाठी आपण हे सगळं करतोय. आणि थोडंसं रोस्ट करून घेतोय सगळे मसाले. आणि आता इथे सोप घेतली आहे, तर ती किती घेतली आहे, तर सोप आपण 2 टेबलस्पून घेतलेली आहे. सोप जास्त ह्याला लागते या लोणच्याला आणि चवीला उत्तमसुद्धा लागते सोप. तर सोप 2 टेबलस्पून घेऊन आपण छान हिलासुद्धा रोस्ट करून घेणार आहोत, थोडीशी हलकीशी भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता दुसरा मसाला आपण घेऊया आणि सोप काढून घेऊया. तर दुसरे मसाले आपले असणार आहेत ते म्हणजे 7 ते 8 आपण इथे लवंगा घेतल्या आहेत आणि 10 ते 12 आपण मिरे घेतले आहेत. 3 तुकडे घेतले आहेत ते म्हणजे सुंठचे. आणि हा छोटा छोटा मसाला असल्यामुळे एकत्रितपणे भाजतोय आपण आणि आता काढून सुद्धा घेऊ. अगदी थोडा वेळ भाजायचा आपल्याला. आणि आता इथे मी जवळपास एक मोठा टेबलस्पून आहे माझा, तर तो मोठा टेबलस्पून मी इथे जिरं घेतला आहे. हलकंसं आपण यालासुद्धा रोस्ट करून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपण साईडला काढून घेणार आहोत. तर बस एवढे मसाले आताचे आपल्याला आहेत ते आपण आता बारीकसुद्धा करून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण तेल गरम करून घेऊया, कारण तेल गरम आपल्याला लोणच्यात घालता येत नाही, त्यामुळे तेल इथे मी घेतलेलं आहे ते म्हणजे अर्धी वाटी तेल घेतलं आहे. खूप जास्त तेल याला घालायचं नाही आहे आपल्याला, कारण खूप तेलकट लोणचं जे आहे ते आपल्याला नाही आवडत, तर त्यामुळे. आणि आवळ्याचं लोणचं आहे तर ते तसंही टिकतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त त्यावर तेलाचा तवंग वगैरे ठेवण्याची गरज नाही, कारण मी हे मी नेहमी करते या पद्धतीने, त्या पद्धतीने तुम्हाला सांगते. थोडंसं आपण यात मोहरी घालून पाहिली आहे आणि छान तडतडली आहे मोहरी, त्याच्यामुळे आपलं तेल छान व्यवस्थित गरम झालं होतं आणि त्यात हिंगसुद्धा आपण घातलेला होता. हिंग घालून झाल्यावर आणि तेल छान थंड झाल्यावर आपण यात घातली आहे ती म्हणजे मोहरी. जी मोहरी डाळ आपण भाजली होती ती मोहरी डाळ आपण यात घातलेली आहे. आणि आता बाकीचे जे मसाले आहेत ते आपण बारीक करून घेतले होते. म्हणजे जी आपण सोप भाजली होती 2 टेबलस्पूनच्या नियर अबाउट आहे ती, आणि माझा जो टेबलस्पून आहे तो मोठा आहे, त्यामुळे जास्त दिसते तुम्हाला ती. आणि इथे जिरंसुद्धा 1 टेबलस्पून घेतलं होतं, त्याचीसुद्धा पावडर केलेली आहे. आणि लवंग, सुंठ आणि आपण मिरे घेतले होते त्याचीसुद्धा पावडर इथे तयार झालेली आहे आपली, त्याच्यासुद्धा पावडर आपण तयार करून घेतली आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण तेलात टाकतोय. गरम तेलात हे टाकायचे नाही आहे, तेल छान थंड झाल्यावर आपण हे टाकतोय. सुरुवातीला जेव्हा तेल गरम होतं त्यात आपण पाहिलं आहे की व्यवस्थित गरम झालं की नाही, त्यासाठी आपण त्यात मोहरी घातली होती आणि थोडासा हिंगसुद्धा घातला होता. आणि थंड झाल्यानंतर आपण त्यात बाकीचे मसाले आता टाकतोय. तर आता हळद घातली आहे मी, तर हळद अर्धा टेबलस्पून आपल्याला घालायची आहे. आणि त्यानंतर आता आपण तिखट घालणार आहोत. तर तिखट किती घालायचं आहे ते सुद्धा सांगताय, मीठ किती घालायचं आहे ते सुद्धा सांगताय. तर 1 टेबलस्पून जवळपास आपल्याला इथे तिखट घालायचं आहे. आता इथे 1 टेबलस्पून न घालता मी 1.5 टेबलस्पून घातला आहे, कारण माझं जे तिखट आहे केलेलं ते फारसं तिखट नाही आहे. तर तुमचं तिखट जर खूप जास्त तिखट नसेल तर तुम्ही 1.5 टेबलस्पून घालू शकता आणि जर खूप जास्त तिखट असेल तर 1 टेबलस्पूनसुद्धा चालतं. आणि इथे कारण आपल्याकडे जे आवळे आहेत ते अर्धाच किलो आवळे आहे आणि अर्धा किलो आवळ्यातल्या सुद्धा बिया आपण काढून टाकल्या तर अगदी छोटंसं तो आवळा होतो. आणि इथे मीठ घातलं आहे ते म्हणजे 3 टेबलस्पून आपण मीठ घातलं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया सगळा मसाला आणि हा मसालासुद्धा थोडा थंड होऊ देऊया. बघा तुम्ही आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या अगदी त्याचं पाणी तूट झालेलं आहे. हाताला जेव्हा आपण पाहतो तेव्हा बिलकुलही पाणी त्याचं लागत नाही आहे. छान कोरड्या झालेल्या आहेत त्या फोळी. आणि आता अशा कोरड्या झालेल्या फोळीवर आपण हा थंडागार मसाला जो आहे तो टाकतोय. इथे तुम्हाला तेल जरी कमी वाटत असेल तरीही काही हरकत नाही, कारण जेव्हा आपण यात साखर घालणार आहोत त्यानंतर 1 ते 2 दिवसांनी याला छान तेल सुटतं. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं असेलच लोणचं, तर थोडंफार त्याला तेल सुटलेलं आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या हातचं लोणचं टिकणार नाही किंवा, तर सगळी प्रोसेस झाल्यावर बरणीवर वरून तेल थोडंसं गरम करून थंड करून मग आपण भरणीत भरल्यावर घालू शकता. तेल कमीही लागेल आणि त्यामुळे वर सुद्धा भरणीच्या ते तेल राहील आणि तुमचं लोणचं जे आहे ते छान टिकेल सुद्धा. मी पर्सनली फार आवळ्याच्या लोणच्यात तेल घालत नाही, त्यामुळे तसंसुद्धा ते टिकतं याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण यात साखर आहे, आवळा आंबटसुद्धा आहे, मीठसुद्धा व्यवस्थित प्रमाणात आपण टाकलं आहे, त्यामुळे हे लोणचं टिकतंच. आणि आता साखर किती घालायची आहे, तर आपण इथे अर्धा किलो आहे, अर्धा किलोला मी 4 टेबलस्पून, माझा हा जो टेबलस्पून आहे त्या टेबलस्पूनच्या मापाने मी 4 टेबलस्पून इथे साखर घालते. सुरुवातीला 3 टेबलस्पून घातली आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपण 1 टेबलस्पून टाकणार आहोत यात, म्हणजे अशी 4 टेबलस्पून आपण साखर टाकलेली आहे. जर वाटीच्या मापाने तुम्हाला जर अंदाज याचा घ्यायचा असेल तर जवळपास पाव वाटी आपण यात साखर घातलेली आहे. आणि बघू शकता पुन्हा एकदा आपण 1 टेबलस्पून जो आपला राहिला होता तो सुद्धा घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळा मसाला व्यवस्थित लागल्यावर आपण याला झाकून ठेवणार आहोत. 2 ते 3 दिवस असंच झाकून ठेवायचं. आणि बघा तुम्ही तेल खूप कमी वाटत होतं तरी आता थोडंफार सुटलेलं आहे याला तेल, कारण आपण खूप कमी तेलाचा वापर या लोणच्यासाठी केलेला आहे. आणि असं जरी तुम्ही हे लोणचं ठेवलं तरी हे टिकतं, यात काहीही शंका नाही. तर एका छान काचेच्या जारमध्ये आपल्याला याला भरावं लागेल आणि भरून ठेवायचं आणि 2 ते 3 वर्ष आवळे छान टिकतील तुमचं आवळ्याचं लोणचं, यात काहीही शंका नाही. आणि तरी जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या हातचं लोणचं टिकणार नाही तर त्यावर थोडंसं तेल गरम करायचं आणि थंड करून मग यात ओतायचं या बरणीवर, जेणेकरून आपल्या लोणच्याला तेल पण जास्त लागणार नाही आणि मग ही लेअर जी आहे ही बरणीच्या वर राहील आपली. तर असं जरी ठेवलं न तेल टाकता तरी चालेल.